सध्या वातावरणात होत असलेल्या बदलामुळे मानवी आरोग्यावर विपरीत परिणाम होत असल्याचं स्पष्टपणे जाणवत आहे. जिकडे तिकडे ताप, सर्दी, खोकला अशा आजारांचं प्रमाण झपाट्यानं वाढताना दिसतंय. दिवसात कधी ऊन, कधी पाऊस तर कधी थंडावा अशी परिस्थिती निर्माण होत असल्याने नागरिकांच्या शरीराची रोगप्रतिकारक शक्ती कमी होत असून त्यामुळे वेगवेगळ्या प्रकारच्या संसर्गजन्य आजारांचा फैलाव होतोय. आरोग्य तज्ज्ञांच्या मते हवामानातील अचानक होणारे बदल शरीराच्या नैसर्गिक तंदुरुस्तीला धक्का पोहोचवतात. त्यामुळे विशेषतः लहान मुले, वृद्ध आणि आधीपासून आजारी असलेले नागरिक यांना ताप, खोकला, अंगदुखी, सर्दी, घशात खवखव यासारखी लक्षणे जास्त प्रमाणात दिसून येत आहेत. ग्रामीण भागात तर रुग्णालयात गर्दी वाढलेली आहे. सरकारी दवाखाने आणि खासगी रुग्णालयांमध्ये रुग्णांची संख्या दिवसेंदिवस वाढत असून नागरिकांनी सजग राहून स्वतःची काळजी घेणं आवश्यक असल्याचं डॉक्टरांकडून आवाहन करण्यात येत आहे. शक्यतो थंड पाणी आणि थंड पदार्थ टाळावे. उकळलेले आणि कोमट पाणी पिण्याची सवय ठेवावी. गर्दीच्या ठिकाणी जाणं टाळावं. खोकला, सर्दी असल्यास तात्काळ वैद्यकीय सल्ला घ्यावा. शरीराची रोगप्रतिकारक शक्ती वाढवण्यासाठी संतुलित आहार घ्यावा. डॉक्टर अमन पंडेल, वैद्यकीय अधिकारी, प्राथमिक आरोग्य केंद्र चौगान यांनी या संदर्भात समस्त जनतेला सूचित केलंय. जनता टाइम्स जटा टीव्ही चॅनलसाठी मयूर देवगडे, तालुका प्रतिनिधी, ब्रह्मपुरी.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.